नमस्कार मंडळी, आज आपण फावल्या वेळेत काय करायचं याची खूप सुंदर माहिती पाहणार आहोत. महाभारतात याची एक खूप सुंदर कथा सांगितलेली आहे. ती अशी की जेव्हा पांडवांना बारा वर्षाचा वनवास होतो, पांडव आणि द्रौपदी अद्वैत वनात राहू लागतात, तेव्हा त्यांची विचारपूस करायला भगवान श्रीकृष्ण वनात जातात. त्यांची विचारपूस करत असताना भगवान भीमाला विचारतात, तुम्हाला सगळ्यांना वनवास झाला आहे, आता तू काय करणार भीमा? त्यावर भीम म्हणतो, आता आमच्याकडे वेळच वेळ आहे, मी खाणार आणि झोपणार. हे ऐकून भगवान कपाळावर हात मारतात आणि पुढे जातात. भगवान झोपडीत जातात आणि तिथे बसलेल्या द्रौपदीची विचारपूस करू लागतात. तिला विचारतात, ताई, नकुल सहदेव कुठे आहेत? द्रौपदी म्हणते, ते पहा, झाडाखाली बसलेत. भगवान त्यांच्याकडे जातात आणि त्यांना पाहतात, तर ते दोघे सारीपाट खेळत असतात. भगवान त्यांना पाहून म्हणतात, हौस फिटली नाही वाटतं अजून तुमची. या खेळामुळे तर ही वेळ आली आहे तुमच्या सर्वांवर. ते दोघे लाजतात आणि भगवंताला प्रणाम करतात. भगवान पुढे युधिष्ठिराकडे जातात आणि म्हणतात, काय हे धर्मा, तुम्हाला आता वेळ मिळाला म्हणून फक्त आराम करताय, हे बरोबर नाही. त्यावर अर्जुन म्हणतो, हे कृष्णा, काय करणार, आम्हाला आता वेळच वेळ आहे. हे या सर्वांचे विचार ऐकून भगवान विचारात पडतात आणि निर्णय घेतात व सर्वांना एकत्र करून म्हणतात, चला आपल्याला इंद्राकडे जायचं आहे. तोच अर्जुन म्हणतो, कशाला? भगवान म्हणतात, तुला मृदंग शिकायचा आहे, धर्माला सल्ला कसा द्यायचा हे शिकायचे आहे, भीमाला स्वयंपाक, सहदेवाला घोडे राखायला, नकुलला रथ चालवायला आणि द्रौपदीला झाड लोट करणे शिकायचं आहे. हे ऐकताच सर्व आश्चर्यचकित होऊन भगवंताकडे पाहू लागले. भगवान म्हणतात, जास्त विचार करू नका, वेळ आल्यावर कळेल. आणि हे सर्व इंद्रमहालात जाऊन विविध कामं शिकतात. बारा वर्षांचा वनवास संपतो, पण एक वर्षांचा अज्ञातवास राहिलेला असतो.
कौरवांनी बारा वर्षाचा वनवास पांडवांना दिला होताच, पण त्याबरोबर असा एक डाव पण केला होता की जर वनवासानंतर एक वर्षात जर तुम्ही आम्हाला दिसले तर परत तुम्हाला वनवास आणि अज्ञातवास होईल. आता सर्वांना कळेना की आपण एक वर्ष लपायचे कुठे? त्यांनी भगवंतांनाच विचारलं. तेव्हा भगवान म्हणतात, हीच ती वेळ आहे. तुम्ही रिकाम्या वेळेत जी इंद्राकडे जाऊन कामं शिकलात ना, आता तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि भगवंताने त्यांना विराट राजाचा पत्ता दिला. ते सर्वजण स्वतःची ओळख लपवून विराट राजाकडे सेवकाची कामं करतात. यात धर्मराज कंक नावाचा ब्राह्मण होतो आणि राजाला सल्ला देतो. भीम बल्लव नावाचा आचारी होतो. अर्जुन बृहन्नडा नावाचा मृदंगवादक होतो. सहदेव घोडे राखणारा, नकुल रथसारथी व द्रौपदी विराट राजाच्या राणीची दासी होते. याप्रमाणे खाली वेळात शिकलेल्या कामाचा त्यांना अशा प्रकारे फायदा होतो. तात्पर्य, या कथेवरून हेच कळते की रिकामा वेळ मिळाला की झोपा काढण्यात आणि गेम्स खेळण्यात वाया घालवायचा नसतो, तर या वेळेत आपल्या बुद्धीला चालना मिळेल अशी कामे करावी. व्यायाम, योग, घरगुती कामे, कोडी सोडवणे, विद्यार्थ्यांनी पुढच्या वर्षाचा अभ्यास, मुलामुलींनी दोघांनी वेगवेगळे पदार्थ करायला शिकणे, गावात असाल तर शेतीची कामे, अशी खूप कामं आहेत. आपल्याकडे सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे आपल्या बुद्धीला, मनाला चालना मिळवण्यासाठी धार्मिक ग्रंथांचे अवलोकन, अध्ययन करणे आवश्यक आहे. कारण आपण उच्च शिक्षित असाल पण या शिक्षणामुळे माणूस विवेकयुक्त होतो, पण तो विवेक वापरायला आपल्याला अध्यात्म शिकवते. धार्मिक ग्रंथ वाचून कोणाला पद मिळणार नाही, पण मिळालेल्या पदावर अहंकाररहित कसं राहायचं याची चालना मिळेल. कोणाला धन मिळणार नाही, पण जवळ दहा रुपये जरी असतील तरी त्यात समाधानी कसे राहायचे याची चालना मिळेल. कोणाला प्रतिष्ठा मिळणार नाही, पण दुसऱ्याच्या संपत्तीला पाहून मनात आग लागणार नाही.
माणूस जन्माला आल्यापासून आनंदाच्या मागे धावतो आहे, पण आनंद तर सोडाच, सुखही त्याला मिळत नाही. कारण संसार दुःखालयाम अशाश्वतम. आनंद स्वरूप फक्त भगवानच आहे. तो आनंद सच्चित आनंद श्रीमद भगवद्गीतेत, श्री ज्ञानेश्वरीत, श्रीमद भागवतात, तुकोबा ज्ञानोबा गाथेत अशा अनेक ग्रंथात आहे. आपल्या संतांनी, ऋषीमुनींनी इतके ग्रंथ लिहून ठेवलेत की जर ते ग्रंथ एकमेकांवर ठेवले तर वैकुंठापर्यंत शिडीच तयार होईल. भगवंताला ज्ञानीभक्त खूप आवडतो. हीच वेळ आहे मायबाप, इतके ज्ञानी व्हा की जसे तुकोबा म्हणतात, तुका सहज बोले जरी वाणी, वेदांत वाहे त्याच्या घरी पाणी. मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही कथा? जर आवडली असेल तर आपल्या मित्रपरिवाराला शेअर करा, तसेच आपल्या मुलांनाही ऐकवा. खूप सुंदर कथा आहे. या कथेमधून खूप काही शिकण्यासारखं आहे. म्हणूनच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.